Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जवळपास 265 योजनांच्या माध्यमातून प्रत्येक गावातील पात्र शेतकरी व मजूर यांना लाभ उपलब्ध करून दिला जात आहे. तरी सर्व संबंधित शासकीय यंत्रणांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून रोजगार हमी योजनेचा लाभ जास्तीत जास्त शेतकरी व मजुरांना उपलब्ध करून द्यावा, तसेच त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी रोजगार हमी योजनेत नवसंकल्पना राबवाव्यात, असे आवाहन राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले यांनी केले. रोहयो मंत्री गोगावले नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित जिल्ह्यातील रोजगार हमी योजनेच्या कामांचा आढावा त्यांनी घेतला. याप्रसंगी मार्गदर्शक सूचना देखील केल्या. यावेळी अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, उपजिल्हाधिकारी रोहयो अंजली मरोड, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक 1चे कार्यकारी अभियंता मनोज ठाकरे, क्रमांक 2चे संतोष कुलकर्णी, पंढरपूरचे अमित निमकर यांच्यासह संबंधित विभाग प्रमुख उपस्थित होते. रोजगार हमी योजनेअंतर्गत कुशल कामाची 2600 कोटींची मजुरी तर अकुशल कामाचे 1200 कोटी केंद्र शासनाकडे थकीत होते. त्या अनुषंगाने केंद्रीय कृषी मंत्री यांच्याशी चर्चा झाली असून त्यातील अकुशल कामाचे 1200 कोटी रुपये राज्याला प्राप्त झाले असून तो निधी सोमवारपासून प्रत्येक जिल्ह्याला वितरित करण्यात येणार आहे. रोहयो अंतर्गत वन औषध लागवड, बांबू लागवड यांसारख्या नवीन योजना राबवल्या जात असून संबंधित शासकीय विभागांनी अन्य नवसंकल्पना राबवून मजूर व शेतकऱ्यांचा त्याचा लाभ मिळवून द्यावा. प्रत्येक गावात रोजगार हमी योजनेची कामे सुरू राहतील आणि मजुरांचे स्थलांतर इतरत्र होणार नाही अशा पद्धतीने संबंधित अधिकाऱ्यांनी कामे केली पाहिजेत. या कामात कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा करू नये असे निर्देश गोगावले यांनी दिले. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी कृषी विभागांतर्गत सुरू असलेल्या कामकाजाची माहिती देऊन फळ उत्पादन सोलापूर जिल्ह्याचे काम चांगले असून जिल्हा केळी निर्यातीत आघाडीवर असून लवकरच उत्पादनात जळगाव जिल्ह्याला मागे टाकेल असे सांगितले. तर भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत रोजगार हमी योजना कामांचा 26 कोटींचा निधी उपलब्ध करून देण्याची मागणी देखील यावेळी केली.